नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर इकडे आणलेले आहेत पापलेट आणि बोंबील. तर छान असे स्वच्छ धुवून नितळत ठेवले होते, त्याच्यातलं पाणी पूर्ण जाऊ दिलेलं आहे. आणि मग एका प्लेटमध्ये मी घेतलेले आहेत पापलेट, मोठे मोठे पापलेट आहेत आणि बोंबीलसुद्धा मोठे मोठे आहेत. तर मी एक लिंबू पापलेटवरती आणि एक लिंबू बोंबीलवरती असं मी पहिला घालून घेते. आणि इकडे हिरवी मिरची, कोथिंबीर, जिरे, आलं, लसूण याची मी पेस्ट केली होती बिना पाणी घालता. तर ती एक चमचा मी बोंबीलवरती आणि एक चमचा आपल्या पापलेटवरती मी टाकलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यावरती चवीनुसार मीठ घालायचं आहे. आपण काय करूया, सगळे मसाले जे आहेत ना ते पहिले लावून ठेवूया. तर चवीनुसार इकडे आपण बोंबील आणि पापलेटवरती मीठ घातलेलं आहे. त्याचबरोबर आपल्याला अर्धा अर्धा चमचा हळदसुद्धा घालायची आहे. हळद, लिंबू याने काय होतं, माशांचा जो उग्रवास आहे ना तो निघून जातो. आता आपल्याला याच्यावरती चिमूटभर आपल्याला हिंग घालायचं आहे. हिंग पावडर, हिंग पावडरने सुद्धा माशांना टेस्ट खूप छान येते. आणि हा माझा घरगुती मालवणी मसाला आहे, तर तो सुद्धा मी घेतलेला आहे. तर दीड चमचा पापलेटवरती आणि दीड चमचा बोंबीलवरती मी घातलेला आहे. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, हाताने ह्या माशांना सगळे मसाले जे आपण टाकलेले आहेत ते छान लावून घ्यायचे. जे पापलेटला वरती आपण शिरा मारलेल्या आहेत तर त्याच्यामध्ये सुद्धा तो मसाला गेला पाहिजे. तर बघा सगळीकडे छान पापलेटला मसाला लावून झालेला आहे. आणि आता आपण काय करूया, बोंबीलला सुद्धा लावून घेऊया. तुम्हाला जर लिंबू घालायचा नसेल तर तुम्ही आगळ घालू शकता. आणि आपले बोंबील आणि पापलेट दोन्ही आपले मसाला लावून झालेले आहेत. तर आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं असं मुरत ठेवायचं आहे.
तर मी इकडे अर्धा तास ठेवणार आहे मुरत. माशांना चांगला मसाला लागला ना, माशांची टेस्ट वाढते. तोपर्यंत आपण जे माशांच्या वरचं आवरण आहे तर त्याच्यासाठी साहित्य घेऊया. तर इकडे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, रवा घेतलेला आहे, घरगुती लाल मिरची पावडर, मालवणी मसाला, हिंग, चवीनुसार मीठ आणि हळद असं सगळं घेतलेलं आहे. रवा जो आहे तो चांगला बारीक भाजून घेतलेला आहे. आणि आता आपण काय करूया, मिक्स करून घेऊया, कारण माशांच्या वरचं जे कोटिंग आहे त्यालासुद्धा मसाले लागले पाहिजेत, मीठ लागलं पाहिजे, त्याशिवाय त्याची टेस्ट वाढत नाही. तर हे सगळं छान असं आपण मिक्स करून घेऊया. आणि मासे आपले मसाला लावून मुरत ठेवलेले आहेत, तर आपल्याला थोडा वेळ थांबायचा आहे, अर्धा तास.
Few moments.
आणि आत्ता अर्धा तासानंतर मी माशांना मसाला लावण्यासाठी घेतलेला आहे. सुक्का मसाला जो आपण बनवला आहे ना, तर तो लावण्यासाठी घेतलेला आहे. तर पहिले मी बोंबील घेतलेत आणि पॅनमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. तर बोंबील पाहू शकता तुम्ही, छान बोंबील आपण रवा, तांदळाचं पीठ आणि या मसाल्यामध्ये छान डीप केलेला आहे. आणि बोंबील आपण पॅनमध्ये सोडलेलं आहे. तर आपण हा दुसरा बोंबीलसुद्धा पॅनमध्ये सोडूया. आणि दोन्ही साईडला मी दोन पॅन ठेवलेले आहेत आणि दोन्हीकडे मी तेलसुद्धा घातलेलं आहे. तर एका साईडला मी बोंबील फ्राय करण्यासाठी सोडणार आहे आणि एका साईडला मी पापलेट फ्राय करणार आहे. तर पापलेट तुम्ही पाहू शकता किती मोठे आहेत. तर पापलेटलासुद्धा छान मसाला लावून झालेला आहे. रवा तांदळाचा जो मसाला आहे ना, तर तो लावून झालेला आहे. ते सुद्धा मी मस्त कडकडीत तेलामध्ये पॅनमध्ये सोडलेला आहे. आणि एक छोटा जो पापलेट होता ना, तर तो सुद्धा सोडलेला आहे. तर सुरुवातीला गॅस फास्ट केला आहे आणि आपण जे बोंबील तर पॅनमध्ये घातलेले आहेत तर ते आता आपण उलटे केलेले आहेत. आणि आता पापलेटला सुद्धा दोन उलाटण्याच्या साईडनं आपल्याला पलटी करायचं आहे, कारण पॅनमध्ये तेल आहे आणि पटकन जर पलटी केलं तर तेल अंगावरती येण्याची शक्यता आहे. म्हणून मी दोन उलाटणं घेतलेलं आहे, एक खालच्या साईडला आणि एक वरच्या साईडला. तर बोंबील जे आहेत ते आपले छान कुरकुरीत होऊन फ्राय झालेले आहेत. तर आपण बोंबील एका प्लेटमध्ये काढूया.
आणि आता आपल्याला एका टिश्यू पेपरवरती हे बोंबील ठेवून त्याच्यावरती थोडी कोथिंबीर घालून घ्यायची, छान गार्निशिंग करायचं, म्हणजे दिसायलाही छान दिसतात. कोणतीही गोष्ट ना सजवल्याशिवाय चांगली दिसत नाही. तर नुसतं बनवणं महत्त्वाचं नाही आहे, तर त्याला सजवणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर इकडे मी टिश्यू पेपरवरती प्लेटमध्ये टिश्यू पेपर घालून इकडे बोंबील आणि बोंबीलवरती कोथिंबीर गार्निशिंगसाठी घातलेली आहे. तर आपले बोंबील बघा अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि आपला पापलेट आहे ना तर तो सुद्धा आपला चांगला फ्राय झालेला आहे. तर त्यालासुद्धा मी एका प्लेटमध्ये टिश्यू पेपरवरतीच काढणार आहे, म्हणजे तेल जे आहे ते आपलं शोषलं जाईल. पहिला इकडे प्लेटमध्ये काढते आणि मग मी टिश्यू पेपरवरती ठेवणार आहे. प्लेटमध्ये टिश्यू पेपर ठेवून मग त्याच्यावरती हा पापलेट ठेवणार आहे आणि वरून कोथिंबीर घालणार आहे. तर आपला पापलेट आणि बोंबील तुम्हाला कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला पापलेट आवडतात का आणि बोंबीलसुद्धा तुम्हाला आवडतात का ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि आता मी थाळी सजवणार आहे. तर मी सोलकढीसुद्धा बनवलेली आहे. तर अशा पद्धतीने हे बोंबील आणि पापलेट शिवाय सोलकढी, गरमागरम तांदळाची भाकरी, भात, लिंबू, कांदा, कोशिंबीर अशा पद्धतीने मी इकडे ताट सजवलेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि आपल्या चॅनेलला भरभरून सपोर्ट करा. चला तर मंडळी, काळजी घ्या.